आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा सरी वाले नीले आसमान के तले।
सच्ची मैंने जान गवा।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे.
स्वराज्य मिळवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला स्वराज्य मिळवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला स्वातंत्र्य मिळवून देणारे लोकमान्य टिळक, आम्हाला समता आणि बंधुता मिळवून देणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि आम्हाला संविधान मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनाच अभिवादन करून पुन्हा एकदा आपल्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कारवडे मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
मनाच्या गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थांची मूर्ती, विक्रमरावांशी लग्न करण्याची झाली इच्छापूर्ती.
छोटासा उखाणा.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, शामरावांचे नाव घेते देवाच्या पुढे. पहाटेच्या वेळी उमलते कळी, नंदकुमाररावांचे नाव घेते के के भाऊजी यांच्या कार्यक्रमाच्या वेळी.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही.
याबद्दल मी ग्रामपंचायत कळंबे यांचे खरोखर मनपूर्वक आभार मानते, कारण बऱ्याच अशा गावात महिलांना पुढे येण्यासाठी संधी नसते, महिलांना अजून पण कमी समजलं जाते. तर आमच्या गावातल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी महिलांना ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही इथे उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचेही आभार.
धन्यवाद वहिनी.
कोल्हापुरी साज, भरतरावांचे नाव घेते आज होम मिनिस्टर आहे आज.
धन्यवाद वहिनी. आज खरोखरच ग्रामपंचायत कळंबे तर्फे कळे यांनी आपल्या गावामध्ये खास महिलांच्यासाठी पहिल्यांदाच असा हा के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रम महिलांच्यासाठी आयोजित केलाय. काय सांगू शकाल?
आज महिलांना मोकळीक मिळण्यासाठी म्हणजे ग्रामपंचायतीने, म्हणजे तुम्ही के के भाऊजींनी सवड काढून हा महिलांच्यासाठी कार्यक्रम हे केला, आयोजित केला. महिलांना पण सहभाग घ्यायला मिळाला, महिलांना मोकळीकता मिळाली. या कार्यक्रमामुळे मन मोकळेपणाने वागायला, बोलायला संधी दिली तुम्ही, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद वहिनी.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा.